भारतीय जनता पक्षाचे नांदेड उत्तर जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांच्या समवेत खासदार अशोक चव्हाण, खासदार अजित गोपछडे, आमदार भीमराव केराम, आमदार तुषार राठोड यांची उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी नांदेड उत्तर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांनी संवाद साधलाय, पाहूया.
भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर जिल्ह्याचं शहरात संपर्क कार्यालय नव्हतं. संबंध आमच्या उत्तर जिल्ह्यातून बरेच लोक इथे स्थायिक आहेत आणि जिल्ह्याच्या स्तरावर कामाला आणि नेत्याला भेटायला इथे येतात. मग इथे आल्यानंतर त्याचं व्यवस्थित त्यांना एक हक्काचं व्यासपीठ असावं, बसायला त्यांची जागा असावी, कार्यालय असावं, हा उद्देश होता. आणि आपण पाहतो संबंध राष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतःचं कार्यालय करत आहे. लोकांसाठी सोपं व्हावा, कारण भारतीय जनता पार्टी इथल्या भारतीयांनाच देव समजतात, म्हणून आम्ही देवसेवा नावाने त्यांना समर्पित केलेलं कार्यालय आज सुरू केलं. राज्याचे महसूल मंत्री संबंध राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला शक्ती देणारे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, आमच्या जिल्ह्याचं आणि मराठवाड्याचं खंबीर नेतृत्व चव्हाण साहेब, आमचे खासदार गोपछडे साहेब, आमदार केराम साहेब, आमदार आमचे जितेश अंतापूरकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यालयाचं आज उद्घाटन झालं आणि सर्व उत्तरचे आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यामध्ये प्रचंड खुश आहेत.
महापालिकेचे रणधुमाळी सुरू सुरू आहे, अं, काय सांगाल तुम्ही भाजपचा कसा
जय भाजपा तय भाजपा हे स्लोगन घेऊन आम्ही कुठल्याही निवडणुकीत उतरतो. प्रचंड मोठी तयारी भारतीय जनता पार्टीची आहे. देशात राज्यात झालेलं काम, संघटनेचं बळ आणि माननीय माजी मुख्यमंत्री आणि आमच्या जिल्ह्याचे आधारस्तंभ आदरणीय अशोक चव्हाण साहेब, आदरणीय खासदार गोपछडे साहेब, आमचे संघटन मंत्री संजय कोडगे साहेब आणि आमचे सर्व पाच सन्माननीय आमदाराच्या ताकदीवर आणि कार्यकर्त्याच्या बळावर एक हाती आम्ही भारतीय जनता पार्टी नांदेड महापालिका जिंकणार यात शंका नाही.
महापौर आपला घोषित.
शंभर टक्के महापौर आमचाच.